विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट होणार आहे, कारण या व्हिडिओत मी भूगोलमधील सर्व प्रश्न म्हणजे सर्व रिकाम्या जागा, इम्पॉर्टंट एका वाक्यात उत्तरे लिहा, इम्पॉर्टंट चूक की बरोबर, त्यानंतर इम्पॉर्टंट भौगोलिक कारणे, इम्पॉर्टंट सविस्तर उत्तरे लिहा, हे सर्व प्रश्न देणार आहे. मी जे प्रश्न देणार त्यातीलच प्रश्न येणार ही माझी पण गॅरंटी आहे. तर ह्या व्हिडिओला खूप जास्त शेअर करा मित्रांबरोबर, कारण मी सर्व रिकाम्या जागा पण इथे दिलेल्या आहेत ज्या की 4 मार्काला येतात. तर प्लीज मी इतकी मेहनत केली त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिल्यांदा भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट नावाने ओळखले जाते. त्यानंतर दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत, चिली, इक्वेडोर. त्यानंतर दोन्ही देशातील राजवट प्रजासत्ताक प्रकारचे आहे, ब्राझील आणि भारताचे बाबतीत चाललं आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता आकार ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? तर हे माहीत असायला पाहिजे. आणि भारताचा किनारी भाग असा असतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर गोलार्धाचा विचार करता भारत कोणत्या गोलार्धात आहे? तर या गोलार्धात म्हणजे उत्तर गोलार्धात आहे आणि ब्राझील दक्षिण गोलार्धात. त्यानंतर ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग हा उच्च भूमीचा आहे. त्यानंतर भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा प्राचीन पठार आहेत. ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीस प्रतिकूल आहे, बरोबर आहे. त्यानंतर ॲमेझॉन ही जगातील मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश नाहीत. अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही प्रवाळ बेटे आहेत. अरवली पर्वताच्या पायथ्याशी मेवाड पठार आहे. वेगळा प्रकार ओळखा. तर ब्राझीलमधील वन प्रकार हिमालयीन वने, भारताच्या संदर्भात विषुववृत्तीय वने. तर वेगळा प्रकार विचारला आहे याच्यात, म्हणजे चुकीचं ओळखायला लावलं आहे. तर कन्फ्यूज होऊ नका, मी पण कन्फ्यूज झालतो इथे. त्यानंतर ब्राझीलमधील वन्य प्राणी सिंह. आणि एक सांगायचं राहिलं, 15वा क्वेश्चन आहे ना, तो एका यूट्यूब चॅनलवर चुकीचं उत्तर देत होता आणि स्वाध्याय डिजिटल स्वाध्याय म्हणून यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर पण वेगळा दाखवत होता. तर मी चेक केलं तर तेव्हा कळलं की डिजिटल स्वाध्याय हे यूट्यूब चॅनलवरचंच बरोबर आहे. मी गुगलवर सर्च केलं तेव्हा कळलं. तर त्यांनाच फॉलो करत जावा, दुसरे जे यूट्यूब चॅनल आहेत ना ते चुकीचे उत्तर देऊ शकतात तुम्हाला. त्यानंतर ब्राझीलमधील वन्य प्राणी सिंह, भारतीय वनस्पती ऑर्किड, वस्त्यांचे केंद्रीकरण, पाण्याची उपलब्धता. ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? तर केंद्रित. त्यानंतर भारतामधील विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार डोंगराळ प्रदेशात आढळतो. त्यानंतर नर्मदा नदीच्या खोऱ्यात केंद्रित वस्ती आढळते, कारण तिथे शेतीयोग्य जमीन असते. ब्राझीलमधील कमी नागरीकरण असणारे राज्य पारा आहे. भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे, कारण प्रचंड लोकसंख्या. त्यानंतर ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने तृतीयक व्यवसायावर अवलंबून आहे. त्यानंतर ब्राझील व भारत या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था विकसनशील आहे. विकसनशील म्हणजे अजून प्रगत पण नाही किंवा खूप जास्त ही पण नाही, कमी पण नाही, म्हणजे मध्यम. त्यानंतर योग्य जोड्या लावा. तर मला दोनच जोड्या लावा दिसल्या, ज्या की दोन चॅप्टरमध्ये आहेत.
तर सदाहरित वने पाऊ ब्राझील, पानझडी वने साग, समुद्रकाठची वने सुंदरी, हिमालयीन वने पाईन, काटेरी व झुडपी वने खेजडी. त्यानंतर ट्रान्स ॲमेझॉनियन मार्ग, प्रमुख रस्ते मार्ग, रस्ते वाहतूक, सुवर्ण चतुर्भुजा मार्ग, रिओ दी जनेरिओ पर्यटन स्थळ, मनमाड भारतातील रेल्वे स्थानक. त्यानंतर एका वाक्यात उत्तरे लिहा, यावर एक शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे. इम्पॉर्टंट एका वाक्यात उत्तरे दिली आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, शॉर्ट व्हिडिओमध्येच आहे ते. त्यानंतर टीप लिहासाठी क्रिएटिव्ह मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलवर जावा, तर त्याच्यावर किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो ते बघा. त्यानंतर भौगोलिक कारणे लिहा, तर हे इम्पॉर्टंट भौगोलिक कारणे आहेत, ज्यावर मी रेड डॉट केला आहे ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, तर हे लिहा तुम्ही. आणि एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्याच्यात यांची उत्तरे आहेत, तर बघा हे लिहित जावा. त्यानंतर खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, हे पण बघा, याची उत्तरे पण सेपरेट व्हिडिओवर टाकली आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6A किंवा 6A हा अटेम्प्ट करायच पाहिजे. हे सोपे, अभ्यास नाही केला तरी जमेल, तरी पण मी उदाहरणे घेतली आहेत यातील. प्रश्न 4 नकाशात जागा भरा, तेही घेतलेलं आहे मी. तर 6 वरील आलेख काय दर्शवतात? तर सरासरी आयुर्मान, कोणत्या दशकात सरासरी आयुर्मान झपाट्याने वाढत आहे? तर ते सर्वात जास्त कुठल्या दशकात वाढलेलं आहे ते लिहायचं आहे. तर 1990 ते 2000पर्यंत वाढलं आहे. त्यानंतर कोणत्या देशात सरासरी आयुर्मानातील वाढीचा दर जास्त आहे? तर ब्राझीलमध्येच आहे. त्यानंतर 2016 साली भारतातील सरासरी आयुर्मान किती होते? तर 68 होते. हे सोपं सोपं आहे, हे तुम्ही पण लिहू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न बघू. तर कोणत्या देशाचे सरासरी आयुर्मान जास्त आहे? तर ब्राझील. 1990 ते 2010 या दशकात भारतीय आयुर्मानात किती वाढ दिसते? तर 1910 म्हणजे 2016मधील 75 वजा 65 म्हणजे 10 आयुर्मान वाढ झाली आहे. त्यानंतर 2000 साली भारत व ब्राझीलमधील आयुर्मानात किती फरक आहे? तर 2000 साली ब्राझीलमध्ये 70 आहे आणि इथे 63 आहे, म्हणजे 7चा डिफरन्स आहे, तर तेवढंच लिहायचं आहे. त्यानंतर 1980मधील भारतातील सरासरी आयुर्मान हे ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होते? तर भारतामध्ये 1980चे 54चे ते 1960 मध्ये झालेले आहे. तर 1960मध्ये ब्राझीलमध्ये असं लिहून टाका. मार्क नाहीत कोण कट करणार, एक तर मार्काला आहे. त्यानंतर 6, 1961 साली नागरीकरण किती टक्के झाले होते? तर 18%. कोणत्या दशकात नागरीकरण सर्वाधिक होते? त्यानंतर कोणत्या दशकात नागरीकरणाची वाढ अतिशय कमी होते? तर 1961 ते 1971मध्ये बघा सर्वात कमी दिसते. त्यानंतर 1971 साली भारतात किती नागरीकरण झाले होते? तर 18.2 हे उत्तर आहे. त्यानंतर रेषालेखाचा कल पाहता भारतातील नागरीकरणाबाबत तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? तर हे हळूहळू वाढत आहे एवढं लिहा, तरी मार्क देतील. त्यानंतर आता पाहूया जागा. नकाशात जागा कशा भरायच्या? तर अशा भरायच्या असतात जागा. तर सर्वात पहिल्यांदा चहा उत्पादक देश, तर इथे आहे चहा उत्पादक देश. त्यानंतर भारतातून जाणारे अक्षवृत्त, तर इथे आहे अक्षवृत्त. त्यानंतर सिक्कीम कुठं आहे? सिक्कीम आहे इथे. त्यानंतर थरचे वाळवंट आहे इथे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर अजून पाहू उदाहरणे. त्यानंतर कर्नाटक इथे आहे, मी पेन्सिलनं काढलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातून नर्मदा नदी जाते, इथे आहे. त्यानंतर एक शिंगी गेंडा इथे पाहायला मिळतो. त्यानंतर लोकसंख्या घनता म्हणजे केरळ, केरळ इथे आहे इथे, तर मी टाकायचं विसरलो. तर कर्नाटक इथे, नर्मदा नदी इथे, एक शिंगी गेंडा इथे, नवी दिल्ली तर माहीतच असायला पाहिजे इथे. त्यानंतर सर्वाधिक नागरी लोकसंख्या गोवा, तर इथे आहे 5 नंबरला. त्यानंतर या नकाशात मी सर्व काही दिलेलं आहे, जे की तुम्हाला इम्पॉर्टंट म्हणजे 13 दिलेलं आहे, 13 नाही 14 दिलेलं आहे. तर बघा सर्व तुम्ही. तर 13व्या नंबरला आहे शीतवाळवंट, तर इथे असा असतो. तर तुम्ही नकाशात वेगळे पेन्सिलनं एक आकार काढून तिथे लिहू शकता. त्यानंतर उत्तर भारतातील विरळ लोकसंख्या जम्मू आणि काश्मीर, तर इथे आहे ते जम्मू आणि काश्मीर. नंतर 11वा आहे बंगालचा वाघ आढळणारे राज्य, तर इथे आहे बंगालचा वाघ आढळणारे राज्य. त्यानंतर 10वं आहे भारताचे इंदिरा पॉईंट, तर इंदिरा पॉईंट शोधावं लागेल. त्यानंतर कांडला बंदर इथे आहे 8वं. त्यानंतर 9वं आहे लोकसंख्येची मध्यम घनता इथे आहे, लोकसंख्येची मध्यम घनता 9 लिहिलेलं आहे तिथे. तर सर्व झालेलं आहे, फक्त ती वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या नकाशात टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आठवत नसेल तरी मी PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे याची, बघा. त्यानंतर हे तुम्हाला असंच दिलं आहे ग्राफ कसा काढतात ते.
तर ग्राफ सिंपल आहे, असं काढतात. तर हे तुम्हाला माहीतच असेल, साधा रेषालेख आला तर, पण तुम्हाला स्तंभालेख पण माहीत असेल कसं आहे, तर मी इथे नाही दिलं ते. त्यानंतर भारताची राजधानी, त्यानंतर गोवा इथे, त्यानंतर केरळ इथे, त्यानंतर चहा उत्पादक प्रदेश इथे. तर त्यानंतर ब्राझीलमधील आपण नकाशातील पाहू. तर पॅन्टानल इथे आहे. त्यानंतर काटेरी झुडपे वने इथे आहेत 2 नंबरला. त्यानंतर पंपास आहे इथे. त्यानंतर कॉफी उत्पादक प्रदेश इथे आहे. त्यानंतर उत्तरेकडील नागरी लोकसंख्या असलेले राज्य आमापा इथे आहे 5 नंबरला. त्यानंतर 6व्या नंबरला मॅनॉस म्हणजे बंदर आहे एक. त्यानंतर दुसरा बघू आपण आता नकाशा. तर पिको दी नेब्लिना इथे आहे, ते एक शिखर आहे, पर्वत आहे. त्यानंतर ब्राझिलिया म्हणजे राजधानी आहे ब्राझीलची, इथे आहे 2 नंबरला. त्यानंतर सॅग्रिपे लहान प्रदेश आहे, तो इथे आहे 3 नंबरला. त्यानंतर 4 नंबरला आहे माराजॉ बेट, तर इथे आहे 4 नंबरला. त्यानंतर 5 नंबरला जास्त लोकसंख्या साओ पावलो इथे आहे. त्यानंतर 6 नंबरला सोनेरी तामरीन म्हणजे ब्राझीलमधील एक प्राणी आहे. तर त्यानंतर अजून एक नकाशा आहे. तर इथे मी नकाशा म्हणजे काढायचा म्हणून काढला आहे, असा नसतो काढायचा, तुम्हाला सांगण्यासाठी काढला आहे की कुठे काय असते. तर इथे सर्वात पहिल्यांदा पिको दे नेब्लिना माहीत असेल, कोंडोर इथे असते. त्यानंतर मॅनॉस म्हणजे बेट इथेच असते. त्यानंतर सोनेरी तामरीन प्राणी इथेच असतो. उत्तरेकडील विरळ घनता राज्य. त्यानंतर काटेरी झुडपे वने इथे असतात. त्यानंतर अवर्षण चतुष्कोन इथे असतो. त्यानंतर ब्राझिलिया इथे. त्यानंतर सॅग्रिपे लहान प्रदेश इथे असतो. त्यानंतर पेंटानल इथे असतो. मी नकाशात खून केली आहे तिथे. त्यानंतर साओ पावलो हे असते. त्यानंतर रिओ ग्रांडे दो सुल सोयाबीन तर इत्यादी सर्व इथे असते. सोयाबीन म्हणजे उत्पादक असते सोयाबीनचं. त्यानंतर पेंटानल इथे असते 1 नंबरला. त्यानंतर पंपास हे ते सर्व बघा तुम्ही, तुम्हाला कळत असेल काय काय आहे इथे. त्यानंतर कोंडोर इथे आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरला उत्तरेकडील विरळ घनता असणारे राज्य म्हणजे पारा इथे आहे. त्यानंतर तिसरं ब्राझीलच्या अतिदक्षिणेकडील सोयाबीन उत्पादक राज्य म्हणजे रिओ ग्रांडे दो सुल इथे आहे. तर एवढं लक्षात ठेवा की रिओ ग्रांडे दो सुल इथे आहे. त्यानंतर रिओ दी जेनेरिओ इथे आहे 4 नंबरला इथे. त्यानंतर ब्राझिलिया विमानतळ.
तर इथे आहे ब्राझिलिया विमानतळ, म्हणजे ब्राझिलिया म्हणलं की तिथंच लिहायचं असते. त्यानंतर आवर्षण चतुष्कोन इथे असतो, असा गोल करून त्याच्यावर खून करून लिहा, असंच लिहायचं असते नकाशा. त्यानंतर रिओ दी नेब्लिना, पुन्हा पुन्हा तेच येते, त्यामुळे तुम्ही जे कॉमन निघते ते लक्षात ठेवा. तर हे तुम्हाला PDFमध्ये मी देतो, तुम्हाला कळलं असेल काय करायचे. त्यानंतर पॅन्टॉनॉल तेच आले, परत काटेरी झुडपे वने इथे असतात माहिती आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला पंपास आहे, ते तुम्हाला माहिती आहे इथे आहे. त्यानंतर कॉफी उत्पादक प्रदेश हे सर्व माहिती आहे तुम्हाला. तर इथे हा व्हिडिओ एंड होतोय. तर प्लीज तुम्ही, मी इतकी मेहनत करतोय त्याला रिस्पॉन्स द्या. मी इतके व्हिडिओज बनवले, 1000च्या वर पण एक व्हिडिओ नाही गेला. प्रत्येक विषयासाठी मी व्हिडिओ बनवलेला. तर तुम्ही प्लीज एवढा तरी व्हिडिओ थोडासा सपोर्ट दाखवा, एक तरी 1000 व्ह्यूज येऊन द्या.